मित्रांनो, एकंदरीत लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक आणि आता घातलेला गदारोळ आणि त्याच्यानंतर जनतेमधून आलेला तीव्र प्रतिसाद, त्यांच्या टिप्पण्या, त्यांचे विचार हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटते? नक्की महानगरपालिका ही कोणाच्या हाती जाणार? या महानगरपालिकेवरती कुठल्या पक्षाचा झेंडा फडकणार? कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, जर आपण लोकसभेची निवडणूक बघितली तर त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो महाविकास आघाडीचा विजय झाला ना, तो खोटं नरेटिव्ह सेट करून, खोटं बोलून, खोटं रेटून, दिवस रात्र फक्त ते खोटं रेटत होते. ते म्हणजे काय? संविधान बचाव, लोकतंत्र बचाव. परत दुसरी गोष्ट महत्त्वाची, युतीला बहुमत मिळाल्यानंतर 2019मध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि हे